नमस्कार. या चार राज्यांनी वाढवला सरकारी कर्मचाऱ्यांचा पगार. महाराष्ट्र सरकार कधी घेणार हा निर्णय? तर मित्रांनो, चला घेऊया सविस्तर माहिती जाणून. त्याच अगोदर तुम्ही आपल्या चॅनलला आताच भेट देत असाल तर सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, घेऊया व्हिडिओला सुरुवात करू. तर आता दिवाळीपूर्वी काही राज्यांनी आपल्या कर्मचाऱ्यांना खुशखबर दिली आहे. झारखंड, मध्य प्रदेश, उत्तराखंड आणि हिमाचल प्रदेश या राज्यात सरकारी कर्मचाऱ्यांना आणि निवृत्ती वेतनधारकांना महागाई भत्ता वाढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. झारखंड सरकारने मंगळवारी राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा DA 3% वाढवून 58% केला आहे. निवृत्ती वेतनधारकांसाठी DA R 58% करण्यात आलेला आहे. यापूर्वी महागाई भत्ता वेतनाच्या 55% होता. ही वाढ 1 जुलैच्या पूर्वलक्ष्मी प्रभावाने होईल. मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, मध्य प्रदेशामध्ये पण 2 टक्क्यांनी वाढ. मध्य प्रदेशाचे मुख्यमंत्री हेमंत यादव यांच्या मंत्रिमंडळाने कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी DA आणि DRमध्ये 2% वाढ केली आहे. तर मित्रांनो, मुख्यमंत्री पुष्करसिंह धामी यांच्या सरकारने दिवाळीपूर्वी राज्य कर्मचाऱ्यांना भेट दिली आहे. सरकारने DA आणि DRमध्ये 3% वाढ केली. तर आता मित्रांनो, यामुळे राज्यात महागाई भत्ता 55 टक्क्यावरून 58% झालेला आहे. तर आता मित्रांनो, अशाच डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.